नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 51 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6491 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6245 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 340 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6350 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली 900 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली 138 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6415 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6235 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 1382 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6390 रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा.